विचारपूस केली पीडितेची तब्येत व्यवस्थित आहे मग डॉक्टरांची टीम पूर्ण पीडितेबरोबर आहे मेडिकल झालेलं आहे या यामध्ये एफ आय आर पाहण्यापूर्वी आणि जबाब पाहण्यापूर्वी मी पीडितेशी चर्चा केली की घटलेली घटना कशी होती काय झालं तब्येत कशी याची विचारपूस केली त्यामध्ये संबंधित पीडिता ही सुरक्षित राहणारी आहे शिक्षणासाठी ती पुण्यात आलेली मित्रासमवेत रात्री दीड वाजता ती बहुतेक घाटामध्ये फिरण्यासाठी गेली असता त्या तीन नराधमांनी ते हे आधी त्यांना दमदा केली त्यांना भीती दाखवली आणि मित्राला धमकी देत संबंधित पिढी बाजूला झाल्यापासून बऱ्याचशा अंतरावर आत येऊन जाईल या तिन्ही आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत कडक कारवाई होत आरोपीला फाशीच्या शिक्षापर्यंत घेऊन जाण्यापर्यंत राज्य महिला आयोग पाठपुरावा करेल रात्री दीडची वेळ असल्यामुळे आणि घाटापासून बऱ्याचशा आतल्या बाजूला असल्यामुळे पीडितीला आरोपींचे चेहरे फारसे दिसलेले नाही आहेत पण जसे चेहरे दिसले तसे त्याचे स्केचेस बनवले गेले आणि हे स्केचेस हे पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पाठवण्यात आलेले आहेत यापूर्वी ही जे गुन्हेगार आहेत त्यांचे देखील फोटो आणि माहिती ही पीडितेला दाखवली जाते की यातलं कोणी आहे का तर यावरून सायबरच्या क्राईमच्या सहा टीम आणि कोंडवा पोलीस स्टेशनच्या सहा टीम अशा बारा टीम आरोपीच्या शोधासाठी तैनात आहेत त्याच्यामुळं लवकरात लवकर इथले डी सी पी सुद्धा एराजा यांच्या एरा अंतर्गत त्या टीम सगळ्या काम पाहतात त्याच्यामुळे लवकरात लवकर आरोपींचा शोध तर लागेलच ला कडक कारवाई देखील होईल पण घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आणि माणूस तिला कायम फस एक शेवटचा प्रश्न ही घटना निंदनीय आहे दुर्दैवी आहे यावरून विरोधकांनी राज्य सरकार आणि केंद्र सरकारला वर टीका केलेली आहे त्याकडे तुम्ही कसं बघता काय उत्तर देता निष्क्रिय सरकार आहे आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा पालकमंत्री देखील काही करत नाही असं सुप्रिया सुळे देखील म्हणाले आणि इतर राजकीय नेते देखील म्हणाले आहेत काय काय का सांगतात त्यांनी टीका केली ते कधीतरी सत्तेत होते सत्तेत असताना मी त्यांच्याबरोबर काम केलं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये घडलेल्या मिसिंग केसेस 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 या मर्डर केसेची सगळ्यांची फाईल घेऊन जेव्हा त्यांच्याकडे गेले होते गृहमंत्री अनंत देशमुख होते ते इतर कामामध्ये व्यस्त होते आता कुठली काम आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे त्यांनी गांभीर्य कधी पाहिलं नाही ना त्यावेळेचाही रेट अशा पद्धतीचा होता पण आता एका गोष्टीचं समाधान आहे की घटना घडल्यानंतर लोक समोर येतात सांगतात कारण की त्यांना विश्वास वाटतो की आपल्याला कुठेतरी न्याय मिळेल यापूर्वी बऱ्याच घटनांमध्ये घटना घडून जात होत्या पण सांगण्यासाठी कोणी पुढे येत नव्हतं पण किमान आम्ही सगळ्यांना दिलासा देतो कोणतीही घटना असेल तुम्ही मांडा सांगा त्याची दखल घेतली जाईल आरोपीवर कारवाई केली जाईल आणि म्हणून या सगळ्यांमध्ये विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात तर विरोधकांना मला तुमच्या माध्यमातून सागरजी सांगायचं आहे की सुप्रिया सुळेंचा जो सोशल मीडियाचा प्रदेश सरचिटणीस आहे तर त्याच्यावरती सायबरचे दोन गुन्हे आणि स्थानिक पोलिस दोन असे चार गुन्हे दाखल आहेत आणि हे गुन्हे कशासाठी तर महिलांचे अशील व्हिडिओ बनवणं अशील व्हिडिओ पाठवणं अशी आणि भाषेमध्ये कमेंट करणं ज्यासाठी त्यांना पोलीस कस्टडी पण झालेली पण तरी सुद्धा माणसाला त्यांनी प्रदेश सरचिटणीस सोशल मीडियाचं देऊन काय साध्य दे केले की महिलांना असुरक्षित वाटावं वा अशा व्यक्ती तुमच्याबरोबर कशासाठी घेतलेले आहेत परवा देखील चंद्रपूरची जी घटना घडली यामध्ये बारा वर्षाच्या मुलीवर ज्या शिक्षकाने बलात्कार केला आणि पालकांनी शंका अजून व्यक्त केली केवळ एक मुलगी नसेल अजून मुली असतील कारण की हा शिक्षक अतिरिक्त वर्ग घेण्याच्या नावाखाली मुलींना त्रास देत होता तर हा जो नराधम आरोपी आहे चंद्रपूरचा तो युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष आहे त्याचा अजूनही राजीनामा घेतलेला नाही म्हणजे ह्यांचे पदाधिकारी जे आहेत ते बलात्कार करतात असल्या पद्धतीच्या महिलांना अश्लील तिकट टिप्पणी करतात अश्लील आणि अशक्य भाषेतले व्हिडिओ पाठवतात व्हिडिओ तयार करून पाठवतात हे विकृती त्यांनी जी आजूबाजूला सांभाळली आहे त्याच्यामुळं महाराष्ट्र कसा सुरक्षित राहणार हा प्रश्न मला तुमच्या निमित्तानं माध्यमातून त्यांना विचारायचा आहे त्याच्यामुळे आधी आपल्या कार्यकर्त्यांना लगाम घाला महाराष्ट्र आपोआप सुरक्षित होईल आणि महाराष्ट्र सुरक्षित करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं योजना राबवले त्या प्रत्यक्षात आणलेल्या देखील आहे विरोधकांचं काम आहे मुख्यमंत्र्यांच्या स्पर्धेमध्ये आपण चर्चेत राहावं म्हणून मिनट मिनटाला ट्विट केलं म्हणजे आपल्याला महिलांचा फार कळवळ आहे असं होत नाही कारण की आपणही सत्तेत असताना काय केलं हे देखील